राज्यात सरकारी आणि खासगी विद्यापीठांची संख्या त्र्याऐंशी वर पोहोचली असून एकूण त्रेचाळीस लाख विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत. तर सुमारे दोन हजार महाविद्यालयांनी नॅक मानांकन मिळवलं असून उच्च शिक्षणासाठी दर्जाच्या बाबतीत महाराष्ट्र देशात अव्वल ठरला आहे, असं प्रतिपादन उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी केलं.
डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सहासष्टावा वर्धापन दिन शुक्रवारी विविध कार्यक्रमांनी थाटात संपन्न झाला. ध्वजारोहणानंतर कुलगुरू विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली नाट्यगृहात मुख्य सोहळा पार पडला. यावेळी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ रवींद्र कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुण्यात लोककलावंत पांडुरंग घोटकर, प्र कुलगुरू डॉ वाल्मिक सरवदे आदी यावेळी उपस्थित होते. शैलेंद्र देवळाणकर म्हणाले, कर्तबगार समाजसुधारकांचे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. या मंडळींनीच शिक्षणाची पायाभरणी केली. स्वातंत्र्योत्तर काळातही हीच प परंपरा आपण नेटाने पुढे नेत आहोत. आजघडीला एक हजार नऊशे अठ्ठावीस महाविद्यालयांनी नॅक मानांकन मिळवले. दर्जाच्या बाबतीत महाराष्ट्र देशात अव्वल ठरला. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातही महाराष्ट्राचा अन्य राज्यासाठी रोल मॉडेल ठरेल यात शंका नाही. मात्र आत्ताचे उच्च शिक्षणातील खाजगीकरणाचं प्रमाण निश्चितच चिंता वाढवणारे आहे, असं देखील यावेळी ते म्हणाले. दीक्षांत सोहळ्यात तत्कालीन राज्यपाल रमेश बैस यांनी आगामी दहा वर्षात देशातील टॉप पन्नास विद्यापीठात स्थान मिळवावे असं आवाहन केलं होतं. औद्योगिक क्षेत्रात इंडस्ट्री शून्य पूर्णांक झिरो पाच पूर्णांक पाच असे ट्रेंड आले आहेत. उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांनाही काळानुसार बदलणं अत्यंत गरजेचं आहे. स्पर्धेत टिकायचं असेल तर परिवर्तन होणं गरजेचं आहे. केवळ दुसरीपर्यंत शिक्षण घेतलेल्या माझ्यासारख्या कलावंताला केवळ ढोलकीमुळे साता समुद्र पार कार्यक्रमाची संधी मिळाली, असं देखील यावेळी ते म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.